नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. आजचा एपिसोड प्रेक्षकांनो शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुम्हाला स्वीटीचं एक वेगळं रूप आज बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया एपिसोडला. तर इकडे बाबांना आईंच्या पायाला तेल लावून देत आहेत, तेव्हा आईंना ते सगळे प्रसंग आठवत आहेत की बाबा कसे आईंच्या बाजूने उभे राहिले होते, त्यांनी कसं म्हटलं होतं की हे घर आहे ते हिचं आहे वगैरे असं सांगितलं होतं. ते आईंकडे बघून बाबा म्हणाले होते, ही मालकीण आहे घराची, तुमचं काय असं म्हणून त्यांनी विचारलं होतं. आणि हिला तुम्ही बारसात बाहेर पावसात अंगठं धरून उभं केलं का? अरे असली मुलं असल्यापेक्षा नसलेली बरी, हे सगळे जे काही बाबा बोलले होते ते सगळं आठवतंय. तर आई म्हणतात, खरं सांगू का, खरंच खूप बरं वाटतंय असं म्हणतात, पण आता आता तेलामुळे का ते तुमच्या हातामुळे ते माहिती नाही असं जोक करतात. तर बाबा पण हसतात. आणि मग प्रेक्षकांनो एक मिनिट थांबा असं म्हणत बाबा काय करतात बघा, बाबा उठतात आणि स्लीपर्स देतात आईंच्या पुढ्यामध्ये. तर आई म्हणतात, अहो मी स्लीपर्स वापरते का घरामध्ये? तर बाबा म्हणतात, अगं आता पायाला तेल लावलंय की नाही म्हणून घाल असं म्हणतात, आणि मग घसरशील ना मग, म्हणून घाल घाल स्लीपर असं सांगतात. तर आई म्हणतात अहो, तर बाबा आग्रह करून ना स्लीपर्स घालायला लावतात. आणि मग छान बाबांचा हात धरून धरून आई बाहेर येतात आणि हातात पण हातात देतात बरं का, म्हणजे चालता यावं असं म्हणून. आणि मग आई म्हणतात, असं पायाला तेल लावून जर का मिळणार असेल ना तर मी कितीही वेळ ओणवं उभी राहायला तयार आहे असं म्हणतात. जोक करतात, पण या दोघांचं प्रेम दिसतंय. तर इकडे सीमा आणि मितालीचं काय चाललंय बघूया. सीमा म्हणते मितूला, मितू अगं आई शपथ सांगते, ही सगळी नाटकं ना मी त्या स्वीटीसाठी करत होते म्हणून, ऑल the time ती स्वीटी माझ्या डोक्यात असते. मिताली विचारते काय? तर सीमा म्हणते की खरंच अगं विश्वास ठेव माझ्यावर. आता या स्वीटीला मध्ये का घेतलंय देव जाणे, पण सीमा म्हणते मितू खरंच तुला असं वाटतं का गं मी आईना त्रास देईन असं? तर मिताली म्हणते अगं आता मला जसं सांगण्यात आलं तसा मी विश्वास ठेवला. तर सीमा म्हणते अगं असा कसा विश्वास ठेवलास तू? तुला माहितीये का मी आईंना ना माझ्या आईच्या जागी मानते गं, आणि हे सगळं ना हे आपल्या सगळ्यांसाठी करतेय मी असं म्हणते बरं का सीमा. आणि म्हणते आई बाबांची पण सुटका होईल या सगळ्यातून, एकदा का हे घर विकलं ना की मग आपल्याला आपले वाटे मिळतील आणि या वा जागी ना टॉवर उभा राहील. हा सगळा खटाटोप ना मी यासाठी करते आणि सगळे माझ्यावरतीच डाफरतायत असं म्हणते बरं का वरती. आणि मग सीमा म्हणते मला असं वाटलं की तू मला समजून घेशील, कारण तूच तर मला चांगली ओळखतेस ना, आणि तू तर माझ्याशी असं बोलतेस. हो ग असं मिताली म्हणत असते. तोपर्यंत समीरला येताना बघून ना सीमा नाटक कशी बघते करते बघा. ती म्हणते आई गो मितू असं म्हणते. आणि मग समीर विचारतो काय काय होतंय काय होतंय? तर हे तुला म्हटलं होतं मी घरगुती पट्ट्या वगैरे काय होत नाही, चल डॉक्टरकडे चल असं समीर येऊन म्हणतो. तर मिता लगेच सीमा म्हणते नाही नाही नको डॉक्टरकडे नको, हे बघ ते तू मला एखादी पेन किलर दे असं म्हणून सांगते सीमा. तर मिताली लगेच कशी बघते बघा तिच्या नाटकांकडे. समीर पण लगेच म्हणतो चल मी तुला पेन किलर देतो चल असं म्हणून सीमाला घेऊन जातोय समीर तिकडनं. तर मिताली ती एकटीच विचार करत उभी आहे. प्रेक्षकांनो मिताली लगेच सीमाच्या बाजूने गेली असं वाटतंय, बघूया काय घडणार आहे ते पुढे. तर आता मकरंदला सगळ्या गोष्टी स्वीटीने सांगितल्या आहेत. तर मकरंद म्हणतोय काय चाललंय आपल्या घरात?
आपलं घर म्हणजे ना टी व्ही सिरियल आहे, टी व्ही सिरियल असं तो म्हणतो. आपली आई पण ना फुल ऑन मेलोड्रामा आहे असं म्हणतो बरं का. आणि हं, असं करून उपहासात्मक असतो. तर स्वीटी आता जाऊन त्याच्याजवळ म्हणते, मकरंद अरे तू हे काय बोलतोयस? तर मकरंद लगेच म्हणतो, मग काय करू मी असं विचारतो बरं का स्वीटीला. आणि म्हणतो मला सांग आईला ओणवं उभं राहायची काय गरज होती? तर स्वीटी म्हणते सीमा वहिनीने सांगितलं ना म्हणून. तर मकरंद डोक्याला हात लावून म्हणतो, सीमा वहिनी एक कानाखाली ठेवून द्यायची सीमा वहिनीची असं म्हणतो बरं का सरळ. आणि म्हणते एक नंबरची डबल ढोलकी आहे ती, स्वतः चुका करून स्वतःच राडा कसा घालायचा हे तिच्याकडनं शिकावं एखाद्याने असं म्हणतो. तर लगेच मकरंदला स्वीटी म्हणते म्हणूनच मी तुला सांगते तू जरा जाऊन. तर मकरंद उठत म्हणतो ऐक ना मला काहीही सांगायचं नाही, कळलं कसं म्हणतो, कारण मी या घरामध्ये ना काहीही करणार नाही असं सांगतोय बरं का मकरंद आता. म्हणजे एवढं आईला ओणवं उभं केलं, ओणवं उभी राहिली तरी सुद्धा तो काही करणार नाहीये. आणि मग मकरंद म्हणतो मला मुळात या घरात ना राहायचंच नाहीये, आणखीन दोन चार महिने फक्त असं सांगतोय बरं का. मला माझं नारायणा मॅडमशी बोलणं झालंय वरती आता, सो पुढच्या काही महिन्यातच आपण इथून निघून जाऊ. तर स्वीटी विचारते म्हणजे तुला काहीच फरक पडत नाहीये का असं विचारते ती. तुझ्या आई बाबांबरोबर कोण कसं वागतंय काय करतंय याचा तुला काहीच फरक पडत नाही, त्याच्यामुळे तुला काहीच वाटत नाही. तर मकरंद म्हणतो मला काहीही फरक पडत नाही असं सांगतोय तो. आणि प्रेक्षकांना स्वीटी म्हणते प्लीज असं बोलू नकोस, प्लीज असं बोलू नकोस. तर मकरंद म्हणतो मला फक्त एकच गोष्ट कळते, आपल्याला कळतंय ना की समोरचा माणूस चुकीचा वागतोय तर मग त्याला चुकीचं वागू द्यायचं नाही, त्याला थांबवायचं. पण नाही, आपल्या घरातला ना आम्हाला सगळ्यांना ना सज्जनतेचा आव आणून ना सगळं सहन करायचंय असं म्हणतो बरं का मकरंद. हुतात्मे बनायचंय, बना हुतात्मे असं म्हणतो तो. आणि हं असं करून म्हणतो. आणि म्हणतो त्यामुळे ना मला स्वीटी कोणी काय बोललं कोणी काय केलं हे ऐकून घेण्यात काडीचाही इंटरेस्ट नाहीये, कळलं का असं म्हणतो. आणि म्हणतो माझ्यासाठी चहा घेऊन ये, मी बाहेर उभा आहे असं म्हणून निघून जातो प्रेक्षकांना तो मकरंद तिथे. मला पण एक त्याचं म्हणणं पटलं, आपल्याला चुकीचं वागणं घडतंय दिसतंय ना तर मग आपण ती चूक होऊ द्यायची नाही, सिम्पल त्याचं लॉजिक आहे. पण लगेच आता स्वीटी म्हणते तुला काही फरक पडत नाही पण मला आहे. सीमा वहिनी आज तुम्ही आईंबरोबर जे काही वागलायत ना तर ते त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही असं म्हणते. आता बघूया ही स्वीटी काय नवीन नाटक करणार आहे ते, कारण काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे बरं का प्रेक्षकांनो, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. तर दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडले, स्वीटी किचनमध्ये पहिल्यांदा जाऊन चहा करते वाटतं. तर सीमा येते पाठीमागून, ए तुझं काय इकडे असं विचारते, किचनवर आधी माझा अधिकार आहे असं म्हणते, चल बाहेर हो असं म्हणते. तर स्वीटीना आधी लक्षच देत नाही तिच्याकडे आणि मग स-, सरळ सीमा तिचा हात धरते, कारण स्वीटीला सारखं सारखं सीमा बोलत असते, मी काय म्हणाले तू ऐकलं नाहीस, बाहेर हो बाहेर हो असं म्हणत असते. आणि सीमा म्हणते की ही नाटकं माझ्यापुढे नाही करायची. तर स्वीटी विचारते का नाटकं फक्त तुम्हीच करायची का असं विचारते, हम नाही कर सकते का? तर स्वीटी लगेच ना चमचा वगैरे ढकलून देते, सीमाने हा धरलेला हात ढकलून देते. सीमा म्हणते जास्त करू नकोस हा, निमूटपणे निघायचं. तर स्वीटी म्हणते सीमा वहिनी कल के बाद तो मैंने डिसाईड कर लिया है तो मी तुमची कुठलीही गोष्ट ऐकणार नाही. तर सीमा म्हणते सानूची शपथ घेऊन कालच मी सगळ्यांना खरं सांगितलंय की मी आईना शिक्षा घ्यायला सांगितली नव्हती, कळलं? तर स्वीटी म्हणते शिक्षा घ्यायला नसेल सांगितली तुम्ही, पण त्याच्यासाठी तुम्ही शिक्षा घेण्यासाठी तुम्ही त्यांना मजबूर के- केलं होतं. आई जेव्हा आणखी अंगठे पकडून बाहेर उभ्या होत्या तेव्हा तुम्ही त्यांना रोका तक नाही आणि तुम्ही जेव्हा ते नियम मोडले होते आईनी तेव्हा लगेच तुम्हाला शिक्षा घेण्यापासून थांबवलं होतं असं म्हणून स्वीटीनं मागच्या गोष्टींची आठवण करून देते सीमाला. स्वीटी परत विचारते, तुम्ही तुम्ही काय केलं, याद है क्या भूल गए? तर लगेच सीमा म्हणते, हो मला तर माहितीच नव्हतं. तर स्वीटी म्हणते, भाभी खोटं बोलू नका, मैंने सब देखा है असं म्हणते आणि त्यामुळे माझ्यासमोर ना तुम्ही अजिबात खोटं बोलायचं नाही असं म्हणते. आणि आता किचनमध्ये मी काम करतेय तर माझं काम झाल्यानंतर तुम्हाला काय करायचंय ते करा असं म्हणते. तर सीमा लगेच तिचा हात धरून म्हणते, ओ मॅडम, ही जी दादागिरी आहे ना तिची ती दुसऱ्यांसमोर जाऊन करायची, माझ्यासमोर नाही करायची असं सीमा म्हणते. आणि विचारते कळलं का? आणि म्हणते ज्यांच्यासमोर हे अश्रू ढाळतेस, ज्यांच्या पुढे आई आई करत मागे पुढे फिरतेस ना, त्यांनीच हा मला अधिकार दिलाय पहिला, विसरलीस का तू? तर स्वीटी म्हणते की हो मी विसरलेच होते वहिनी मी, की आप ये सब नाटक करके आई को डरा सकती है लेकिन मुझे नहीं असं म्हणते बरं का. आणि म्हणते इसलिए आप आपको जो करना है तो आप कीजिए असं म्हणते बरं का. आणि आता स्वीटी पहिला चहा करायला तिथेच उभी आहे. तर सीमा म्हणते तुला हे मागणं महागात पडणार आहे. तर स्वीटी विचारते अभी कोणसा सस्ता पड रहा है वहिनी, तुम्ही जे काल जे काही वागलाय ते ऐकते बघून ना मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तर सीमा बघा कशा अंगावर धावून जाते. तर स्वीटी म्हणते देवीसारख्या आईंबरोबर तुम्ही काल जे काही वागला वागलात ते सगळं करताना तुम्हाला लाज नाही का वाटली? तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा म्हणते की तुम्ही माझ्या नजरेतून पूर्णपणे उतरलायत असं म्हणते स्वीटी सीमाला. आणि म्हणते इसीलिए तुम्हाला जे काही करायचंय ते तुम्ही करा असं स्वीटीने सांगितलंय, पण तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा असं म्हणते बरं का, की या घरामध्ये मी आता तुमची दादागिरी सहन करणार नाही. भाभी अभी आपको जो भी कर करना है, जे काही करायचंय ते तुम्ही करा असं म्हणून स्वीटीनं सांगितलंय. तर सीमा बघा कशी बघतीये स्वीटीकडे आणि अशी ती रागानं धुसफुसतीये, कारण स्वीटी अगदी हातवारे करून असं बोटं बिटं करून बोलते. त्यामुळे आता सीमा बघा कसं नाटक करणार ते. आणि आज स्वीटी जर फॉर्मात आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण बघा तुम्ही शेवटपर्यंत स्वीटी आणि सीमाचं कसं काय काय बोलणं होतं ते. तर आता सीमा उठून बाहेर आली आहे आणि ती लगेच कशी येऊन आईंकडे तक्रार करते बघा, आई मला जरा तुमच्याशी बोलायचं असं जोरात ओरडतच येते. तर आई म्हणतात सीमा अगं काय झालं? सीमाचा आवाज ऐकून ना सगळे येत आहेत, म्हणजे मिताली, शमिका, बाबा तिकडनं येत आहेत, समीर येतोय, सगळेच एकदम बा- सी- सीमाशी भांडण्याच्या तोऱ्यात येते ना. आणि सीमा येऊन म्हणते तुमच्या ना धाकट्या सुनेचं डोकं फिरलंय असं म्हणते आणि सगळे एकदम तिच्याकडे बघायला लागतात. आई म्हणतात स्वीटी काय केलं तिने? तर सीमा म्हणते आई हो मी किचनमध्ये गेले तर सरळ तिने मला हाकलून दिलं असं म्हणते बरं का. आई विचारतात अगं स्वीटी असं का करेल, तू थांब आधी शा- शांत हो, मी बोलते तिच्याशी. आता स्वीटीला बोलवलंय बरं का बाहेर. आणि शमिका पण कशी बघते बघा. तर स्वीटी आली आता. स्वीटी बाळा काय म्हणते सीमा असं आई विचारतात. तर स्वी- स्वीटी लगेच म्हणते कुठे काय असं म्हणते बरं का. म्हणजे आता सगळं नाटक उलटं चाललंय डाव बरं का. तर आई म्हणतात अगं ही सीमा काय म्हणते बघा. तर स्वीटी म्हणते आई मी सीमा वहिनींना सांगितलंय, आता तुम्ही इथे सगळेच जमलाय तर तुम्हा सगळ्यांना मी सांगते. आता काय सांगते बघा स्वीटी ठामपणे, स्वीटी म्हणते आजपासून सीमा वहिनींनी बनवलेले फालतू नियम मी पाळणार नाही असं सांगते बरं का ठामपणे इथे उभी राहून. आणि सगळे तिच्याकडे बघायला लागतायत, समीर बघतोय, बाबा वगैरे सगळे बघायला लागतायत. तर आज आई विचारतात स्वीटी अगं तू, तर स्वीटी म्हणते आई अहो यांनी ही भिंत घातली, त्या बाजूला जायचं असेल तर कोणाची परवानगी घ्यायची, नियम पाळायचे, नियम तोडले तर त्याची शिक्षा भोगून घ्यायची, हे सगळं आता नाही चालणार असं स्वीटीने सांगितलंय. तर सीमा पण बघा कशी बघते स्वीटीकडे. आणि आता प्रेक्षकांना नवीन नवीन काहीतरी बघायला मिळतंय बघा. स्वीटी म्हणते आई मला माहितीये की तुम्ही आउट ऑफ कर्टसी जाऊन तुम्ही म्हणालात की किचनचा पहिला अधिकार तुम्हाला आहे, तुला आहे असं म्हणून सीमाला तुम्ही सांगितलं, पण यांनी काय केलं, दुसऱ्याची पर्वाच केली नाहीये कधी. अहो त्या दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी उठून या तीन तास काढा करत होत्या गॅसवर, फक्त बाकी काही केलं नव्हतं यांनी, गॅस बिझी ठेवला असं म्हणून म्हणते. आणि मग प्रेक्षकांना ती घटना आठवते आईंना, सीमाला सुद्धा. स्वीटी पुढे म्हणते अहो आई हा कुठला नियम आहे असं विचारते. आणि आई आता कशा बघत राहिल्यात बघा स्वीटीकडे, सगळे बाबा आणि सगळ्यांना पटतंय. तर स्वीटी म्हणते किती नाटकं कराल हो तुम्ही सीमा वहिनी असं विचारते बरं का. आणि म्हणते अशी असते का मोठी सून असं विचारते बरं का स्वीटी डायरेक्ट सगळ्यांसमोर. आणि म्हणते आप इनकी मनमानी मैं नहीं सुनूंगी असं म्हणते. आणि प्रेक्षकांना सगळेजण स्वीटीकडे बघायला लागतात. स्वीटी म्हणते यांनी बांधलेली भिंत तर मोडू शकत नाही मी, पण यांनी केलेले नियम मी पाळणार नाही असं स्वीटीनं ठामपणे परत एकदा सांगितले. शमिकाला मात्र आनंद होतोय. तर सीमा म्हणते बघितलं नाही कशी बोलतेय ही असं म्हणून. आणि प्रेक्षकांना ना आणि म्हणते अशी मी काय अडखटी केली की एवढी सुनावते मला असं विचारते सीमा वरतोंड करून. आणि आणि आता ह्या दोघींचं भांडण रंगात येणार आहे बरं का. सीमा म्हणते तुम्ही ज्या गोष्टी मान्य केल्या त्या गोष्टी ही अमान्य करते असं म्हणते. आता म्हणजे लगेच म्हणते खरं सांगू का आई, ही जेव्हापासून आपल्या घरामध्ये आली आहे ना तेव्हापासून आपल्या घरामध्ये प्रॉब्लेम सुरू झालेत असं म्हणते बरं का. सीमा आता स्वीटीला म्हणते आपल्या घरात फूट पाडली आहे हिने असं म्हणते आणि स्वतःशीच हसते, म्हणजे तिला वाटतं का आता सगळं हिच्या बाजूने उभे राहणार आहेत. आणि आता लगेच स्वीटी लगेच म्हणते मैने फूट डाली असं विचारते सीमाकडे बघून. आणि आई आता स्वीटीकडे आणि एकदा सीमाकडे बघतायत. स्वीटी म्हणते म्हणजे ही भिंत मी घातले, ही फालतू नियम मी बनवलेत का असं विचारते. आणि प्रेक्षकांना मितालीला एकच आनंद होतोय. स्वीटी म्हणते अहो सीमा वहिनी हे सगळं तुम्ही केलंय, तुम्हीच त्या दिवशी नाटकं करत होतात की तुम्ही काढा बनवताय असं. आता स- समीर पण बघायला लागलाय बरं का. आणि प्रेक्षकांना स्वीटी पुढे म्हणते तुमच्यामुळे आईंना बाहेर अंगणात चूल मांडावी लागली, एकाच घरात राहून या घरातल्या लोकांना यांनी वेगळं केलं असं सीमाकडे बघून आई स्वीटी परत म्हणते. आणि मग स्वीटी जास्ती बोलतेस तू असं सीमा म्हणते, पुरे झाली तुझी नाटकं असं ओरडून म्हणते बरं का. तर स्वीटी त्याच्यावरची आहे ती काय म्हणते बघा, का ही नाटकं आता तुम्हाला बघवत नाहीत का असं विचारते. आणि मग सीमा सीमा कशी बघते बघा. तर स्वीटी म्हणते नाही तुम्ही करता ते चालतं असं विचारते बरं का. आणि म्हणते सीमा वहिनी तसंही तुम्हाला ड्रामेबाजीशिवाय येतं काय असं स्वीटी विचारते. आणि मग सीमा बघा कशी बघते आणि बाबांना पण धक्का बसलाय बरं का सीमाचं हे स्वीटीचं हे रूप बघून. तर आता प्रेक्षकांनो नवरा आहेच ना तिथे उभा, म्हणजे कसंही काही वागलं तरी आता जे नव बायकोची बाजू घ्यायला पाहिजे. म्हणून लगेच समीर येतोय आणि म्हणतो स्वीटीला, स्वीटी हे जरा अति होतंय म्हणून. तर प्रेक्षकांनो स्वीटी म्हणते, अहो आजवर या जे काही करत होत्या ना त्यांना कुणीच काही बोललं नाही ना, म्हणून यांना माज आलाय असं म्हणते. आणि हे ऐकून ना मिताली बघा कशी हसते गालातल्या गालात. तर आई पण म्हणतात, स्वीटी आता तू मर्यादा ओलांडतेस असं सांगते बरं का आई म्हणतात. तर लगेच स्वीटी म्हणते, यांनी काय मर्यादा ठेवली आहे असं विचारते. आणि मग प्रेक्षकांनो स्वीटी म्हणते, आई आप मुझे अच्छे से जानती है, मी असं कधीच कुणाशी वागत नाही, पण समोरच्याला जर का कसली भीती नसेल, मर्यादा नसेल तर आपण तरी का पाळायच्या मर्यादा आणि नियम सांगा नाही असं विचारते. आणि प्रेक्षकांनो आईंकडे या प्रश्नाला उत्तरच नाहीये. आणि आता बघा हा स्वीटी म्हणते, कुणासाठी कुणासाठी आपण हे सगळे नियम आणि हे सगळं बा-, बा-, पाळायचं, यांच्यासाठी असं वरतोड करून विचारते. तर सीमा म्हणते, तुझ्या आधी या घरात मी आले, या घरची मोठी सून आहे मी असं म्हणते, व-, वरती तोरा गाजवते मोठ्या सुनेचा. आणि मग स्वीटी विचारते, फक्त स्वतःला मोठं म्हटल्याने कोणी मोठं होत नसतं, तर तो मोठेपणा मिळवण्यासाठी मनामध्ये मनाचा मोठेपणा दाखवावा लागतो असं म्हणते. तर मितालीला खरंच आनंद होतोय बरं का हे सगळं चाललंय ते बघून. प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतंय ते सांगा. तर स्वीटी म्हणते, तुम्ही जर का मो-, तुमचा मोठेपणा किंवा तुमचं जर काही मोठेपणा जो काही आहे मोठी सून म्हणून तो तेव्हाच मान्य केला असता जर तुम्ही सकाळी उठून सगळ्यांसाठी काहीतरी केलं असतं तसं म्हणते बरं का. आणि प्रेक्षकांनो बघा आई पण बघतात. तर स्वीटी म्हणते, तुम्ही सगळ्यांसाठी कधी जेवण तरी बनवलंय का सीमा वहिनी असं विचारते. आणि आता स्वीटी परत म्हणते की नाही बरोबर आहे, तुम्ही मोठी सून आहात ना, पण मी आजपर्यंत तुमच्या हातचा कदाच कुठला पदार्थ खाल्लेला नाही असं म्हणते. मिताली बघा कशी हसतीये तिकडनं, कारण मोठी सून म्हणून तुम्ही पदार्थ कुठला बनवलात का असं विचारलं होतं तेव्हा ती हसलीये. तर स्वीटी परत एकदा म्हणते, मैं तो अभी आई हूँ, पण मी केलेले पदार्थ तुम्ही नक्कीच खाल्ले असतील. तर लगेच सीमा आता कशी बोलते बघा, कारण मी नोकरी करते, तुझ्यासारखी घरी बसून नसते. आता स्वीटी लगेच कशी म्हणते, घरी बसलेली माणसं बसून असतात असं म्हणून ओरडून विचारते. बरोबर आहे, स्वीटीचा मुद्दा मला पटलाय. आणि स्वीटी पुढे म्हणते, अहो मग तुमचे कपडे कोण धुवून देतं, तुम्हाला डबे कोण करून देतं, आणि ही घरातली जी काही सगळी साफसफाई आहे ती तुम्ही करून जाता का असं विचारते. प्रेक्षकांनो मला हा स्वीटीचा मुद्दा पटलाय. स्वीटी म्हणते, सकाळ संध्याकाळ चहा नाश्ता जेवण हे सगळं कोण करतं, तुम्ही करताय का? फळं भाज्या हे सगळं तुम्ही आणताय का? हे सगळं बाहेर जाऊन आणावं लागतं, तुम्ही आणताय नाही आणत ना असं म्हणते बरं, विचारते बरं का स्वीटी सीमाला. आता सगळ्यांना हे पटते त्यामुळे कोणीच काही बोलत नाहीये. स्वीटी परत म्हणते, नाही आम्ही घरात बसून असतो ना, ठीक आहे, आत्तापासून मी आईंना सांगते की मी तुम्ही तुमची कुठलीच कामं करायची नाहीत, आईंनी कुठलीच तुमची कामं करायची नाहीत. नाही बघूयात ना कोण करतं कु-, तुमची सगळी कामं ही. आणि आता स्वीटीला स्वीटीचं हे बोलणं ऐकून सीमाचं पण ततपप होतंय बरं का. स्वीटी परत म्हणते, तुमचे कपडे इस्त्रीला देणं, तुमचे डबे धुवून ठेवणं, हे सगळं पुसून ठेवणं, हे सगळं कोण करतंय ना ते बघूयाच असं म्हणते बरं का. आणि बाबा पण स्वीटीकडे बघत राहतायत. स्वीटी म्हणते, असं जर का झालं ना सीमा वहिनी तर तुमचं एकही काम होणार नाही, हे एवढं लक्षात ठेवा असं स्वीटीने सांगितलंय बरं का. आणि मला हे स्वीटीचं म्हणणं पटलंय. आता बघूया पुढे अजून स्वीटी काय काय बोलते ते. तर सीमा म्हणते आई बघितलात नाही कशी बोलते ते. तर स्वीटी म्हणते आई आधी यांना सांगा की यांचे शब्द यांना परत घ्यायला. तर सीमाचं आता कसं झालंय बघा तोंड, कारण स्वीटी परत म्हणते घरातली स्त्री कामं करते म्हणून तुम्हाला सगळ्या गोष्टी तुमच्या हातामध्ये मिळतात असं स्वीटीने आता सगळं आपलं बाहेर काढायचं ठरवलंय. आणि मग स्वीटी म्हणते मी बघितलंय ना, मी बघितलंय आईंना दिवसभर काम करताना मी बघितलंय, त्या एक मिनिट सुद्धा रिकाम्या बसत नाहीत. या वयामध्ये आईंना फक्त आराम करायला अजिबात मिळत नाही असं म्हणजे इमोशनल होऊन बोलते बरं का. स्वीटी म्हणते आणि तुम्ही काय करता असं विचारते बरं का सीमाला, तुम्ही काय करता? मी इथे आल्यापासून ना फक्त आणि फक्त तुमचा कपटीपणाच बघितलाय सीमा वहिनी. तर स्वीटीला ओरडते सीमा आणि म्हणते स्वीटी आता मात्र अति होतंय हा, प्रेक्षकांनो खरंच हे अति होतंय स्वीटीचं, कारण नंतर अति तिथे माती होणार आहे आणि उद्याच्या भागात त्याचा परिणाम आपल्याला बघायला मिळणार आहे. स्वीटी म्हणते परत एकदा करणार मी आज अति करणार सगळं, कारण तुमचं ना अतिपेक्षा अति अति झालंय सगळं असं म्हणते, त्यामुळे मी आज अति अतिपणा जो काही आहे तो करणार, मी बोलणार. तर स्वीटी म्हणते मला ना तुमच्याच औषधांची चव तुम्हाला दाखवायचीच आहे, तुम्ही घरात फूट पाडलीत असं मला म्हटलात ना, आणि वर आपल्या घरातल्या दुश्मनांची बाहेर जाऊन तुम्ही हात मिळवणी केलीत आपल्या घरात फूट पाडल्यानंतर. आणि आता सगळेच सीमाकडे आणि स्वीटीकडे बघायला लागतात. सीमा म्हणते बास स्वीटी तू जास्त बोलतेस, तू विसरलीस का हे तू कुणासमोर बोलतेस ते? तर स्वीटी लगेच कशी म्हणते नाही मी अजिबात विसरली नाहीये, मी कुणासोबत समोर बोलतेय हे सगळं ते मला व्यवस्थित लक्षात आहे मी कुणासमोर बोलतेय. तर सीमा बघा कशी बघते स्वीटीकडे. आता आईंना पण धक्का बसलाय बरं का. आई स्वीटी आईच्या जवळ जाते आणि म्हणते आई मला तू मला एक गोष्ट सांगायची. आता प्रेक्षकांनो परत सीमा ओरडते स्वीटी असं म्हणून आणि डोळ्यांनी नाही म्हणून खुणावत असते. समीर बघा कसा बघतोय. स्वीटी म्हणते लगेच सीमाला काय झालं सीमा वहिनी? आहो मी दाखवून देतेय की माझ्या सगळं व्यवस्थित लक्षात आहे असं म्हणून. आणि आता बाबा समीर दोघांना काहीच कळत नाहीये. स्वीटी परत एकदा म्हणते आई आपण जेव्हा मिसेस नार्डांच्या ऑफिसमध्ये बोलायला गेलो होतो ना तेव्हा सीमा वहिनी सुद्धा त्याच खोलीत तिथे ऑफिसमध्ये सोफ्याच्या मागे लपून बसल्या होत्या असं सांगते. आणि मग प्रेक्षकांनो सीमा बघा कशी बघते अशी ततपप झाल्यासारखी. आणि हे ऐकून ना इकडे सगळ्यांना धक्का बसलेला आहे, आईंना पण आणि बाबांना पण, समीरला सुद्धा. तर आई विचारतात सीमा हे सगळं काय बोलते स्वीटी, हे खरं आहे का? आता सीमा बघा कशी बघते. तर स्वीटी परत म्हणते हो आई, आपण ज्यावेळी मिसेस नार्डांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो बोरतळच्या घरासाठी एक वर्ष मुदत मागण्यासाठी, त्यावेळेला बघा सीमा वहिनी सुद्धा तिथेच होत्या असं म्हणून सांगते परत एकदा स्वीटी. आणि प्रेक्षकांना ती घटना आठवून देते की आपण बोलत असताना कुणाचा तरी फोन वाजला होता, आठवतंय का तुम्हाला असं विचारते. मग आईना सुद्धा ती गोष्ट आठ आठवते मान्य आहे की त्या सह्या आमच्या आहेत, पण त्या कशा रीतीने आमच्याकडून करून घेतल्या आहेत हे तर असं म्हणेपर्यंत फोन वाजलेला असतो. स्वीटी परत म्हणते मी त्याच दिवशी ओळखलं होतं की तो फोन सीमा वहिनींचा होता असं म्हणून. आणि आता सगळेजण सीमाकडे बघतायत. स्वीटी परत म्हणते पण घरातल्या शांततेला काही होऊ नये म्हणून आणि म्हणून मी इतके वर्ष इतके दिवस गप्प राहिले होते. तर आई पण कशा बघतायत बघा आता. मितालीला मात्र आता टेन्शन आलंय, कारण स्वीटी परत म्हणते कारण त्या दिवशी आपण तिथे पोहोचायच्या आधी सीमा वहिनी तिथे पोहोचल्या होत्या असं स्वीटी सांगते. आणि मग प्रेक्षकांनो आता बघा स्वीटी परत म्हणते आपण तिथे कुणाची परमिशन न घेता घुसलो ना तेव्हा सीमा वहिनी एक डरपोक की तरह सोफ्याच्या लपून बसल्या होत्या असं सांगितल्यानंतर आई बघा कशा बघतायत आता सीमाकडे. समीर पण असा धक्का बसल्यासारखा बघतोय, बाबा सुद्धा. मग आई विचारतात सीमा अगं स्वीटी बोलते ते खरं आहे का असं विचारतात. तर लगेच स्वीटी म्हणते आता काय झालं सीमा वहिनी, सांगा ना सगळ्यांना जे काही खरं आहे ते, तुम्ही तिथे काय करत होतात असं विचारते. तुमचा मिसेस नार्डांशी काय संबंध आहे असं स्वीटी विचारते सीमाला सगळ्यांच्या पुढ्यात. आणि आता बघा प्रेक्षकांनो सीमा काय उत्तर देणार आहे. तर स्वीटी परत म्हणते त्या मिसेस नार्डा ज्यांनी आपल्या बोरथळचं घर बळकावलं असं म्हणून सांगते. तर सीमा लगेच कशी म्हणते त्यांनी बळकावलं नाही, तुझ्या नवऱ्याने ते विकलं असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी लगेच नवऱ्याची बाजू पण तेवढीच ठामपणे घेते बरं का, म्हणजे नवऱ्याच्या विरोधात पण बोलते. ती म्हणते करेक्ट आहे, त्याने ते विकलं, त्यांनी ती ते जे केलं ते चुकीचंच केलंय, पण ते सगळं आपल्या समोर त्याने येऊन उघडपणे सांगितलं सुद्धा असं म्हणते बरं का स्वीटी. आणि मग त्याच्यानंतर ना सगळ्यांना म्हणजे पटतं ते आणि सगळे आता सीमाकडे बघायला लागतात. स्वीटी म्हणते पण तुम्ही तिथे लपून छपून काय करत होतात वहिनी असं विचारते, असं कुठलं डील करत होतात तुम्ही असं विचारते. आणि आता सीमाची मान खाली गेली, तिला काय बोलायचं ते सुचत नाहीये, पण बाजू पलटणार आहे बरं का प्रेक्षकांनो. कारण सीमाला आई विचारतायत परत, सीमा काय विचारते स्वीटी असं विचारतायत त्या. आणि प्रेक्षकांनो सीमाकडे आता सध्या तरी उत्तर नाहीये, सगळ्यांना तरी आता धक्का बसलेलाच आहे, पण उद्याच्या भागामध्ये बाजू पलटलेली आहे. स्वीटीने हे सगळं बोलली आहे, ती बोलले ते बरोबर बोलले, पण ते बोलत असताना ती एक गोष्ट विसरली आहे की त्या दिवशी आई जे काही बोलल्या होत्या ते सगळं सीमाने सुद्धा ऐकलंय. आणि आता ती गोष्ट घरच्यांपासून लपवलेली जी काही गोष्ट आहे ती आता बाहेर पडणार आहे आणि ती सीमाच्या तोंडून एका वेगळ्या रूपामध्ये बाहेर पडणार आहे उद्याच्या भागामध्ये. कारण सीमा आता म्हणजे आपल्या अंगावर आलंय म्हटल्यावर कांगावा करणारच ना, तिची काही चूक नसताना तिने चूक केवढा ड्रामा केला होता आपण बघितलं होतं आणि आता तिची चूक आहे, आईंनी विचारलंय सगळं हे सगळं काय आहे असं. आणि त्यामुळे उद्याच्या भागात सीमा लगेच कशी म्हणते बघा, आज कळू देत सगळ्यांना असं म्हणते, या घराशी गद्दारी मी नाही तुम्ही केलं तसं उद्याच्या भागात सीमा म्हणणार आहे. आणि बोरथळच्या घरासोबत या घराचाही लिलाव, या घराचाही सौदा तुम्ही करून बसला आहात असं असं म्हणते. स्वीटीचं जे काही बोलणं होतं, जे काही ती बोलली होती भावनेच्या भरामध्ये जे काही बोलून गेली होती, त्यामुळे हे एक सत्य आता उघडकीस येणार आहे. आणि त्यामुळे बाबा आणि आई यांच्यामध्ये परत फूट पडण्याची शक्यता आहेच, कारण बाबा असं म्हणतायत माझा एकमेव बायकोवर विश्वास होता आणि तो सुद्धा आता विश्वास गमावलाय वगैरे असं काय काय आपल्याला बघायला मिळणार आहे. काय घडतंय जाणून घेऊया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजच्या भागातली स्वीटीची जी काही बॅटिंग होती म्हणा, जे काही बोलणं होतं ते तुम्हाला पटतंय का? तिनं जे काही बोलली किंवा तिच्यामुळे आता जे काही सत्य उघडकीस येणार आहे त्याच्याबद्दल कमेंट करायला विसरू नका आणि बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत.